anniversaryचा केक वगैरे कापणं चालू आहे.
ताई जवळ करा. हम्म.
ओके, वा वा, फुटली फुटली. हो, थोडं प्रेमान खोललं लागणार, चांगलं दिलेलं आहे. गिफ्ट महत्वाचं असते. वा वा. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेतच आहे ना? तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं चालू आहे, सर्व मुलं वगैरे आहेत लहान लहान, देऊ आहे, वंशू आहे आणि त्याचं चालू आहे मस्त वगैरे करणं.
हम्म.
आणि इकडे विशेष तयारी केलेली आहे आज. काय असणार, काय काय आज काहीतरी आहे, तर तिथे गेल्याच्या नंतर समजणार आहे.
काहीतरी आहे बाहेरचं. हा. हम्म. तर आज नेमकं काय आहे?
आणि आपलं हां नेमके काय आहे तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला समजणार. तो पण तुम्हाला हा व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागणार आहे.
हम्म.
आणि हा व्हिडिओ खरं तर एक तर घरचे व्हिडिओ असतात, पण आजचा व्हिडिओ बाहेरचा राहणार आहे.
तुम्ही नक्की पहा.
आणि बरेच जण म्हणत होते आपल्याला की नेमके घरातले व्हिडिओ, नेमके नेहमी घरातले व्हिडिओ असतात, कधी तर बाहेरचे आणा किंवा बाहेरचं काहीतरी दाखवा.
हम्म.
असंच चालू आहे. मस्तपैकी छानपैकी राहते कारण तयारी पण केलेली इकडं. म्हणजे पर्स तिकडे दिसत आहे, तयारी इकडे केलेली आहे.
दुसरी केली पर्स.
दुसरी पर्स आहे का?
हम्म.
नाही म्हटलं मागं पर्स दिसली एक, म्हणून म्हटलं की बाहेर पर्स गीस राहिली काय.
नाही.
झालं मग तयारी, निघायचं.
हो, निघायचं.
आणि तुम्ही म्हणसाल सोबत दोघंच चालले का? तर दोघंच नाही तर आई पण आहे सोबत.
नाही, आईला पण.
आईची पण तयारी चालू इकडं. आई झाली का तयारी?
हो.
लाईट का बरं बंद केलेला आहे? निघायचं, चला.
हो, चला ना.
कुठे बाहेर जायचं आहे मला आज, काहीतरी विशेष आहे. खूप दिवसात चालू होतं कुठेतरी बाहेर जायचं बाहेर जायचं.
काय कसं करू
आणखी कोण कोण आहे?
मनू गेली का?
म्हणू गेली.
इकडे ग. मग
मग जायचं.
कोण कोण आहे आपल्यासोबत?
तिकडची फॅमिली आहे आपली.
हो का?
दोन फॅमिली.
हां, दोन फॅमिली म्हणजे कोण आहे सांग ना.
तिथं दिसणार आहे.
तुझा आवाज जास्त लोकांना आवडते असं म्हणणं आहे.
तिथं दिसणार आहे सर्व, अगोदर सांगून द्यायचं का?
नाही नाही, सांगावं लागणार, सांगावं लागणार. तिथे गेलेच हां सांगावं लागणार आहे कोण येणार आहे सोबत तर.
माझ्या जाऊ बाई. हम्म. लहान आहे जाऊ.
मोठ्या वा.
हा, माझ्यापेक्षा मोठे आहे.
मोठा आहे ना, लहान आहे ना
हो मग
मी लहान.
तो, ते मोठे आहे ना.
मग कसं काय का असं कसं
हो.
ते मोठे आहे, तू लहान आहे.
मग.
हा हा.
चला मित्रांनो, जायचं आहे. तयार झालेलं इकडं.
हा, खूप वेळ झाला ना घरी.
हो, तर तिकडंच राधा वहिनी आहे
हो.
त्यासाठीच आम्ही चाललो.
आणि दादा आहे, अजू दादा. असं आम्ही सोबत जाणार सर्वजण.
हम्म.
चला भेटू आपण तिथंच डायरेक्ट. तर मित्रांनो आम्ही आलेलो मस्तपैकी इकडं कारंजामध्ये हॉटेलमध्ये.
हम्म. हॉटेल.
आणि थोडंसं चालू होतं की नेमके कुठं कापायचा कुठं कापायचा. ॲक्च्युअली दादानं हॉटेल ठरवलं होतं पहिलेच, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं थोडंसं.
हम्म.
चला म्हटलं ठीक आहे, चांगल्यापैकी आहे मस्तपैकी.
छान आहे.
हां इकडं चांगलं आहे.
हम्म.
थोडंसं गार्डन वगैरे आहे, पण कमी लोक इकडं असल्यामुळे थोडंसं म्हटलं शॉर्टकटमध्ये केक कापू इकडं. कसं वेगळं आहे, आपल्याला तर कसं जास्त पटत नाही ना, वेगळं वाटते ते.
तेच.
पब्लिक प्लेसमध्ये गोंधळ झाल्यानं वाटते. असं चालू आहे.
तेच.
आणि विशेष काय सांगितलेलं आपण, दादाची आणि anniversary
anniversary आणि तुमचा बर्थडे.
आणि माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसासाठी चालवतो तिकडं किंवा नेमके आज तर दिवसभरापासून चालू होतं मोबाईल आहे ना,
मग
कंटिन्यू मेसेज चालू होते.
हो.
आणखी म्हणू इकडे चल.
म्हणू पण आली आहे. म्हणू म्हणते पण आपल्याला मला घसरगुंडी पाहिजे होती.
हो.
घसरगुंडी.
का पाहिजे तुला घसरगुंडी? हो का?
दिसू राहिले ते म्हणून दिसू राहिले
हे काय हे आई पण आलेली आहे. तर म्हणसाल आईला सोडलं का, तर आई पण आहे आणि इकडं वहिनी पण आलेलं आहे. वहिनी इकडे या जसं.
माझ्या जाऊबाई
हो मग तुम्ही सांगितलं नाही आम्हाला हॉटेलमध्ये जायचं आहे म्हणून.
मोठ्यावर. आम्हाला माहितच नव्हतं.
मग
तुमचा प्लॅन होता, आमचा प्लॅन नाही.
तुम्ही पुढे पुढे, आम्ही मागं मागं.
हा.
शेवटी दादाच कन्फर्म केलं की बा हॉटेलमध्ये जायचं म्हणून. ठीक आहे, आमचं चालू होतं दुसरीकडे, वेळच चेंज झाला दादा, मग इकडे आलो.
तेच.
कसं हॉटेल कुठं असो, कार्यक्रम कुठलाही असो, सोबत जाण्याची मजा वेगळी असते.
चालते ना, ठीक आहे. सोबतच झालं.
हां, सोबत जाण्याचं वेगळं असते, त्याच्यामुळे सोबत आलेलं आहे.
तेच तर.
आई कसं बरं वाटते का असं सोबत आल्या?
हम्म.
दादा पण आहे इकडं. दादा चालू आहे केकची तयारी. चल मस्तपैकी फोटो काढणं चालू आहे मनूसोबत, है ना?
ह्याच्यात पाहिजे म्हणून सांग.
मनू काय करताय तू?
फोटो काढत आहे.
फोटो काढत आहे. असं आहे चांगलं छानपैकी काढून वगैरे. आणि इकडं केक कापासाठी बसलेलं आहे. वहिनी चला या बरं. किती anniversary आहे तुमची? दुसरी anniversary आहे.
पहिली घरीच केली तर.
हो, पहिला जे होतं ना मागच्या बारीचं, घरीच कापलेला होता केक वाढदिवसाचा.
आणि तुम्ही तिकडे आलता माहेरी, आलते ना तुम्ही माहेरी?
कुठं? अच्छा, मागच्या बारीचं काय संध्याकाळी इकडल्या घरी कापला होता.
माहेरी आलते ना तुम्ही? सुरुवातीला तिकडे.
हां, आणि सकाळी माझ्या सासरवाडीत, म्हणजे लग्नाच्या आधीच राधिकाला भेटायला गेलो होतो. <laughs> आता लपवायचं काही कारण नाही आहे, आता लग्न झालेलं आहे. पण तेव्हा एवढं चालू होतं की लग्नाच्या आधीचं आहे बा, व्हिडिओ घेऊ नका, व्हिडिओ काढायचे नाही.
हो.
लग्न लागायचं होतं, फायनल झालं होतं. त्याच्यामुळेच म्हटलं की ठीक आहे, जेव्हा आपलं लग्न वगैरे होईल त्याच्यानंतर आपण सांगू.
हम्म.
कारण पहिला वाढदिवस ॲक्च्युली करत होता, सोबतच करायचा होता आम्हाला. anniversaryचा केक वगैरे कापणं चालू आहे.
ताई जवळ करे.
ओके, वा वा, फुटली फुटली.
अरे यार व्हिडिओ चालू ना.
चला. हो
याच्यात नाही.
चालते, चला.
आता मी याच्यात चाललो नाही का?
असं आहे, केक वगैरे कापून झालेला आहे. आणि आज विशेष असला पण थोडंसं म्हटलं केक दोन दोन केक कोण खाणार, त्याच्यामुळे संध्याकाळचा जो केक होता तो एकच आणलेला आहे, सोबतच झालेला आहे. आता माझे तर ऑफिस जे होतं, मी गेलो होतो कामावरती, तिथे एक दोन केक कापलेले आहे, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे. फक्त दादा आणि वहिनीचाच राहिला होता केक वगैरे कापायचा, त्याच्यामुळे एकच केक कापलेला आहे. फोटो काही संपत नाही आहे.
Happy birthday to you,
हां,
happy birthday anniversary.
वा वा वा, Happy marriage anniversary. चला, असं आहे. आणि इकडे झालेलं आहे. बाहेर गेलो कामावरती, तिथं 2-3 केक कापले, पण घरचा केक संध्याकाळचा राहणार होता, त्याच्यामुळेच झालं सर्व.
आपला फोटो नाही काढला ना? फोटो घ्या ना ते.
कॉल या जेवण करायला. इकडं पण आहे. म्हणू म्हणून दिसत आहे का नाही? कुठं आहे? इकडे का?
जेवण चालू आहे.
इकडे बघ, हाय कर.
हात दाखवा. हात.
हा, तसं आहे आजचा दिवस. पण जो बाहेरचाच आहे. कारण की
तंदूर आणू का चार?
जेवण सुरुवात झालेलं आहे इकडं आणि फक्त व्हिडिओ चालू आहे, त्याच्यानंतर लगेच पुढचं शूट राहणार आहे.
हम्म.
थोडंसं भाजी वगैरे बनवली होती, पनीर, डाळ भाजी, राईस वगैरे आहे ना.
हम्म.
ओके, जमलं का मग आजची पार्टी
बाहेर.
वाढदिवसाची आहे ना
बाहेर.
बाहेर, कारण खूप दिवसात चाललं होतं बाहेर जायचं बाहेर जायचं, आज बाहेरचं जेवण झालेलं आहे. आणि आज किचनला सुट्टी भेटलेली आहे इकडे राधिकाला.
मस्त वाटलं.
नाही तर काय भाजी केली काय नाही काय नाही तेच चालू होतं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि पार्टी तर संपली आपली, मग आता गिफ्ट बाकी होतं का?
मग आता गिफ्ट द्यायचं.
काय आहे गिफ्ट काय पण आज वाढदिवसाचं गिफ्ट आलेलं बाबा.
पहा ना कोण घ्या ना. Happy birthday.
वा वा, कितव्यांदा आहे दिवसातून विश करणं?
तुम्हीच पहा ना. मग हे घे.
सकाळपासून चालू आहे,
फोटो फोटो.
पहिले 5 वेळा चालू जवळपास. Thank you.
Welcome.
काय आता खोलत
मग खोलून दे कॅमेरा.
चला.
कॅमेरा टाकते.
बघ बरं काय बघ बरं.
तर मी यांना गिफ्ट दिलेलं आहे, ते गिफ्ट पाहू आपण झाल्यानंतर.
<coughs> इकडून व्यवस्थित दिसत नाही. उद्या काय आता बापा थोडं प्रेमान खोल लागणार, पण चांगलं दिलेलं आहे गिफ्ट, महत्वाचं असते. वा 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 वा, अबे.
तर ही आहे नॉईसची स्मार्ट वॉच.
Smart watch.
हां, हे बघा, स्मार्ट वॉच चाललेला आहे नॉईसची. आणि असं
काय करते खाली बसून? घरी पॅक केलं मग.
हो,
घरी पॅक केलं तुम्ही?
मस्तपैकी स्मार्ट वॉच आणलेली आहे आणि स्टिकर पण विराट कोहलीचा आहे त्यावरती.
खोलून दाखव.
हो, दाखव. आणि तुम्हाला जर असं पाहिजे असेल बर्थडेसाठी गिफ्ट वगैरे देण्यासाठी, तुम्ही आपल्या <clears throat> काय आपण प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. खाली साईटवर दिसत असेल तुम्हाला, नक्की जा आणि खरेदी करा आणि असेच गिफ्ट द्या. बघा, स्मार्ट वॉच आणलेली नॉईस कंपनीची, नक्की खरेदी करा. आई पण आहे. चला, एक पहिलं गिफ्ट भेटलं एक लग्नानंतरचं.
लग्ना अगोदर भेटलं का?
लग्नाआधीच वेगळे, लग्नानंतरचं पहिलं गिफ्ट मस्त आहे. त्याला ॲप वगैरे घ्यावं लागेल आणि नंतर चालू करावं लागणार आहे. Okay, thank you. तर मनू, जेवण झालं तुझं? ए मनू, मनू, जेवण केलं? निघायचं आता घरी?
मोबाईल पाहतो.
घरी जायचं नाही का? ओके, झालं का वहिनी जेवण? वहिनी
जेवण झालं.
झालं तर सर्वांचा निघायचं घरी. चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दादाचा आज मॅरेज anniversary असल्यामुळं नक्की विश करा त्यांना एक, आणि एक विश माझ्यासाठी पण करा वाढदिवसासाठी. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.